कळत नाही काय तुला?
तुम्ही खरं सांगा बरं का.
काय तो पहिला माझा शर्ट सोड, नाही तर एका जनुट्यातच नीट करीन. हा दोस्तानो, तुमची कविता काय जरा कामानं टेन्शन मध्ये आली, म्हणजे कामाचा लोड जास्त झाल्यामुळं कंटाळली आणि काय जरी बोललं तर ती काय हसत नाही. मला हसवाय तर काही येत नाही, पण थोडा रडवण्याचा प्रयत्न करतो. आणि दादून धरलाय मोबाईल बरं का, दादू करतो शूट. आता मी दादू जाणार घरात, ती काय करते काय नाही बघणार. पण आता मी काय करणार आहे, तुम्हाला तर पहिलं बी सांगितलं मी काय दारू पित नाही, पण आता जरा काय करणार आहे, तिला थोडंसं टेन्शन जास्त देणार आहे. कारण काय केलंय तिनं आज, आज आम्हाला खाज घालू लागायला नाही, म्हणजे तुमची मग काय तुमची तुम्ही जावा खाज घाला जावा, त्यामुळं आज थोडं का होईना तिला टेन्शन द्यायचं. तर आता मी जाणार आहे घरात डुलत, आणि डुलत गेल्यावर तिचं रिॲक्शन बी काय येतंय कसं येतंय जरा मी नेटानं तिला बोलणार आहे. आज फायरिंग जबरदस्त काढणार आहे, बघू काय होतंय काय नाही. चला तर आता दादू चल पुढं आता, चल चल पट करणार, चल घरात. मग ते मग ते तो आम्हाला खाजा टाकू लागितलं नाही, पट्ट्यात दारू पिऊन आलो. कसं होतंय बघ तुला आता. हा तुला काय वाटलं, तुझं ऐकाय मी रिकाम आहे काय? हा मला कुठं ढकलते? हो हा
काम नव्हतं काय काय दुसरं?
तुला काम करू वाटत नाही, सारखं तू मला काम लावते म्हणून आज काम केलं पकड्यानं. हा एका कामाला कटाळा आलता म्हणून चला आज गडबड घेऊ, कसं होतंय बघ तुला आता. हा मी नीट असलो की लय बोलते तू.
काय बोलती मी?
हा
काय बोलली का तुम्हाला?
काय बोलले का म्हणजे सारखी माझ्या संग भांडते, खोदून खोदून भांडते. हा कसा वास येतोय दारूचा?
हे? काय आलंय हो तुम्हाला?
हा
तुम्हाला नेट लागलं काय?
तो मला खाजगा टाकू लागितलं नाही सांग पहिलं.
माझा बाप आलता काय ती खाजं टाकू लागायला? खा
कुठं तुझा बाप आला होता, मला कसा दिसला नाही?
टाकलू नका उगा. मला माझी मला मुलकाचं काम पडलंय घरात, राडा जिथल्या तिथं पडलाय.
हो तुझा बाप कुठं आलता, दिसला कसा नाही मला?
जावा तिकडे बाहेर जावा, काम फिम बघू द्या, डुलू नका इथं माझ्यापाशी.
ए घरातनं बाहेर काढेन तुला.
चटई मला
मला टाकलं नाही चटई माझे, हात देखील लावायला नाही तो मला. येड घालाय नाही एक तर माझ्यापाशी. तुला सांगितलं होतं का नाही माझ्या घरात काम करायचं असलं तर राहणार राहायचं नाही म्हणून.
काय काय वरडू नका. अहो, पण काय तुम्ही काय असं करताय वा?
हं?
येड्यावर उगा येड फिरला
येड्यावानी मी येडा दिसतोय काय तुला?
मग काय शहाणा आहे काय तुम्ही?
हो बाहेर घरातनं.
ए बायानो, तुम्ही उगा खरंच पिऊन आलाय का?
हं? खरंच पिऊन आलाय म्हणजे सर बाजूला.
तुम्ही माझ्या कीर्ती गेले परेशान, आता खरं पिऊन आलाय का तुम्ही?
ए तुझी माझ्या तुझ्या खिशात ठेव, मला सांगू नको. माझं केस हात लावायला नाही.
तुम्ही चेष्टा करताय का खरं झालंय मला सांगा.
हा प्रत्येक टायमाला तुझा आहे काय मी काय तुझा नौक पिवकर आहे काय?
कोण म्हणलं तसं?
हा कोण म्हणलं म्हणजे सकाळी तो खाजा खा टाकायचं म्हणून आणलं तर म्हणले नाही मी टाकू लागणार, तुमचं रान आहे तुम्ही टाका नाही तर तिकडे पिकून द्या.
तसं कोण म्हणलं?
मी पैसे फुकट घालवतोय काय? हा
अहो तुम्ही खरं सांगा तुम्ही मला टेन्शन.
काय कर सांगा सर.
तुम्ही गेले परेशान चेष्टा केली
तू पहिली माझ्या घरातनं बाहेर हो, तू माझ्या घरात अजिबात राहायचं नाही, नाही तर बघ मग नुसतं तुला बसून सांभाळाय मला काय मस्ती आली नाही.
ऐका की ऐका की मी काय म्हणते. अहो
तुझं ऐकायची माही काय गरज नाही, तू माझा आहे.
अहो पण तुम्ही चेष्टा करताय का नाही सांगा.
कशा चेष्टा करू दे? आ तू बाहेर नेत पहिले, तुला काम नाही करू वाटत तर तो माझ्या घरात राहायचंच नाही, तुझी गरजच नाही मला.
तुम्ही तुम्ही चेष्टा करताय ना?
कशा चेष्टा ती बोट मला दाखवून नको एक बाहेर.
खरं सांगा
तुला कळतंय का नाही? तुला कसं कळत नाही?
तुम्ही.
माझ्या मागे येडे घेऊन नको, बाहेर निघ म्हणलंय. चल चल बाहेर निघ.
ऐका की ऐका ऐका, मी बाहेर जाते, थांबा थांबा, मी बाहेर जाते. पण तुम्ही खरंच करताय का काय? खरं म्हणजे मजा करताय?
माझ्या तोंडाला वास येत नाही.
वास नाही येत.
नाही येत. मी दारू पिलो नाही.
नाही नाही मला तर येत नाही. माझं एक तर नाक पॅक झाले, खरं सांगा.
सरे शेंबड्या बाजूला. हा मग वास आला, आता वास येना लागली काय लय मजा कराय माझी.
राम
हा
तुम्हाला काय करायचं करा.
तू माझ्या घरात काय ठेवायचं नाही आणि राहायचं नाही. तुला नाही ना काम करू वाटत, निघ बाहेर.
निघते, मला घरात लुटून काढू द्या तुम्ही.
हा ती कपडे पहिले होते तिथं टाक, फेक बाहेर.
तुम्ही चेष्टा करताय खरं सांगा.
फेक बाहेर म्हणलंय, ते कपडे पहिले बाहेर फेक.
ए बायनो, मला एकतर लय ते कामाचा लय आज लोड पडलाय अहो माझ्या.
कशाला कामाला लोड पडलं? आली खरं टाक टाकून लागितलं तू
टाकू घेतलं नाही तेव्हा झोप झोपीत पिपीत होता का तुम्ही?
नाही. आई ना इथं पंखा लावून झोपली उश्या पेशा घेऊन. हा सरे
तुम्ही खोटं काय मारताय? तुम्ही ढकलून का देता हो सारखं सारखं मला?
तू मला ढकलू नको, माग डांब आहे म्हणून ढकलती काय?
मी नाही ढकललं, म्या नाही.
हा मजा करते, आता लागली काय वाढायला? इतक्या उशिरा अशी ढकलून देते तवा.
अहो म्या नाही ढकललं तुम्हाला, म्या कवा ढकललं?
हा
मागं दाबायला अगं पिगल. तुम्ही चेष्टा करताय, अजून एखादा विचारते.
मी तुझी चेष्टा करत नाही. हा कळत नाही काय तुला?
तुम्ही खरं सांगा बरं का.
काय तो पहिला माझा शर्ट सोड, नाही तर एका जनुट्यातच नीट करीन. हा कसं लावलंय माझ्या घरात असलं? हा
काय
काय नाही लावलं पाहिजे?
एक हातात बांगडी होती ती पण फोडून टाकली माझ्या हातातली बांगडी.
तुला माझा लावलाय का मी तुझा लावलाय? खेळ कोणी कोणाला लावलाय?
वाटोळ केलं की माझ्या आयुष्याचं पाप तुम्ही काय ठेवलंय सांगा.
कशाच तू आयुष्य वाटोळ केलं? तो माझ्या केलंय का मी तुझ्या केलंय? कोणी कोणाला वाटोळ केलं? हा माझ्या आयुष्यात आल्यापासून पाक वाटोळ केलं इथं. हा अजून बारक्या पोरीला रडतीय. हो
तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करा, मला करायचं ते माझे मी करते.
काय करायचं तुला?
माझं मला काय करायचं ते
जा कर्ज, जा कर्ज, तुला काय करायचं ते बघ मी पण तू काय करते ते. हा करू जरा रडायला लागली, काय करायचं दादू, काय करायचं? अरे गप आता, तू रडू नको हो. हा शांत राहा. ए ए बाई मी ए ए काय झालं? ए ए अगं मी नाही पिलो. ए इडे दादू मी पिलोय का? हा आपलं बाहेर काय ठरलं होतं? मम्मीला आज जरा थोडस टेन्शन द्यायचं न रडवायचं, पण ही सिरियसली खरंच रडायला लागली. आता काय करायचं? हा गप काय झालं?
मला नाही काय बोलायचं तुमचं.
ए ए येड्यागत करू नको, बस काय बस इथं. मी दादाला म्हणलो तर दादाला म्हणलो होतं आज मम्मीला थोडा ताप देऊ, थोडं टेन्शन देऊ, मम्मी कशी रडती कशी नाही बघू. आणि जोक केला ग खरंच तू सिरियसली. ए ए येडे. तर मित्रांनो आम्ही मेन दादू म्हणलो होतं आज मम्मीला जरा टेन्शन द्यायचं का, तर मम्मीला आम्हाला काम करू लागितलं नाही, कामाला लोड जरा आमच्यावर पडला होता, म्हणून म्हणलं थोडंसं हिला ताप द्यायचा आज. पण थोडासा ताप देण्यात हिला जास्त झाला, कारण हिच्या हातातली बांगडी पण फुटली, त्यामुळे हिला भरपूर वाईट वाटायला लागले. पण काय म्हणते ते तसं काम माझं झालं बघा, चेष्टेची गैरचेष्टा झाली. सहज आपलं म्हणजे टिंगल करावून हिला थोडासा ताप द्यायचा, कारण का हिचं रिॲक्शन काय येतंय काय नाही बघायचं होतं. हिचं ती काय आलंच नाही, पण ही खऱ्यानंच रडायला लागली आणि खरं रडायला लागली, त्यामुळं मनाला वाईट वाटायला लागलं. चुकलं मी तुझ्या कुंडा परत असं नाही करणार हो.
मी कधी काय करतो सांगता येत.
अगं पण माझ्या तोंडात तुला वास तर आला का ग? काय करायचं ती आता मग तूच म्हणली तुमच्या तोंडाचा वास येत नाही, पण मला सर्दी झाली. अगं एवढं मला काय झालंय? ए सॉरी, ए ए बाई काय म्हणते तसं झालं बाबा, माझ्या कुंडात चुकलं मी, हिला तसं करायला नको होतं. मग काय आता हिला बोलून उपयोग नाही, मी चुकलं म्हणलं तरी पण ही काही गप असणार नाही. आणि प्रत्येक टायमाला हिच असंच असतंय की जास्त झालं आपण हिला जास्त टेन्शन दिलं किंवा कोण बोललं हिच्या मनाला लागलं जास्त टेन्शन झालं तर हिचं हे असंच असतं. ह्याकरता तुम्हाला दाखवण्याकरता मी मला हे करायचंच होतं.